नमस्कार मंडळी, श्री नाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण देवाची पूर्ण कृपा प्राप्त करण्यासाठी कशा प्रकारे देवपूजा करावी हे जाणून घेणार आहोत आणि देवपूजा करताना कोणकोणत्या नियमांचे पालन करावे हे देखील या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, ज्यामुळे तुम्ही केलेल्या पूजेचे, तुमच्या भक्तीचे फळ हे तुम्हाला नक्की मिळेल. कारण या नियमांचे पालन न करता जर तुम्ही देवपूजा करत असाल, भक्ती करत असाल तर त्याचे फळ तुम्हाला मिळत नाही, मी केलेल्या पूजेचा फायदा होत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपल्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर श्री नाथ संप्रदाय आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा, कारण तंत्र मंत्र यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती, उपाय, टोटके हे तुमच्यापर्यंत या चॅनेलच्या माध्यमातून पोहोचवण्यासही मी काम करत असतोय. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या समस्या असतील, अडचणी असतील किंवा तुम्हाला माझे मार्गदर्शन हवं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची देखील लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही मला पर्सनली मेसेज करू शकता. तर मंडळी, देवपूजा करताना पाळायचे काही नियम मी तुम्हाला सांगत आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा. यामध्ये पहिला नियम म्हणजे देवपूजा करण्यासाठी तुम्ही एक वेळ निश्चित ठेवा. कारण बरेच लोक काय करतात की त्यांच्या सोयीने जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा देवाची पूजा करतात. तर मंडळी, असं चालत नाही. देवपूजेसाठी नियमित एक वेळ निश्चित ठेवावी लागते आणि दररोज त्याच वेळेवर देवपूजा तुम्ही करत जावा. म्हणजे जर समजा आज सकाळी तुम्ही सात वाजता पूजा केली तर उद्या सुद्धा तुम्ही त्याच वेळेवर पूजा करायची आहे. कारण पहिल्या दिवशी ज्यावेळी तुम्ही मनापासून पूजा करता त्यानंतर दुसऱ्या दिवशी पण त्याच वेळी देव तुमच्या घरात येत असतात आणि त्यावेळी जर तुम्ही त्यांची पूजा नाही केली तर ते तुमच्यावर नाराज होऊ शकतात. यामध्ये दुसरा नियम म्हणजे देवपूजा करताना नेहमी आसनावर बसूनच देवपूजा करायची असते किंवा जर तुम्ही मंत्रजाप करीत असता त्यावेळी सुद्धा आसनावर बसणे हे गरजेचं असतं. कारण मंडळी, जेव्हा तुम्ही पूजापाठ किंवा मंत्रजाप करत असता तेव्हा दैवी तरंगे हे तुमच्या शरीरात प्रवेश करत असतात आणि जर तुम्ही आसनावर बसलेले नसता तर ही तरंगे तुमच्या शरीरातून होऊन पुन्हा धरतीमध्ये सामावली जातात. म्हणून आसनावर बसणे हे नेहमीच गरजेचं असतं आणि त्यामुळेच तुम्ही पाहिलं असेल की साधना क्षेत्रात सुद्धा आसनावर बसण्याचे हे खूप मोठे महत्त्व आहे. आणि यामध्ये सुद्धा एक अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, जर तुम्ही मंत्रजाप करत असाल, ध्यान करत असाल तर अशा वेळी तुमचं जे आसन आहे त्याच्यावर इतर कोणालाही बसू द्यायचं नाहीये. कारण जेव्हा आपण मंत्रजाप करतो, ध्यान करतो तेव्हा दैवी जी तरंगे असतात ती तुमच्या शरीरासोबतच तुमच्या आसनावर देखील सामावली जातात आणि त्यामुळेच तुमचे आसन देखील हे सिद्ध होत असतं. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की अनेक देवऋषी किंवा अनेक भगत लोक असतात त्यांना त्यांच्या आसनावर म्हणजेच त्यांच्या गादीवर बसल्याशिवाय लोकांची कोडी सुटत नाहीत, कारण त्यांचे आसन सुद्धा सिद्ध झालेले असतं. आता यामध्ये तिसरा नियम म्हणजे जेव्हा पण तुम्ही देवपूजा करता तेव्हा देवाला भोग नैवेद्य ठेवायला विसरू नका.
भले तुम्ही फक्त साखर ठेवा, पण काहीतरी नैवेद्य म्हणून देवाला नेहमीच दाखवत जावा, कारण नैवेद्याशिवाय कोणतीच पूजा ही अपूर्णच असते. यामध्ये चौथा नियम म्हणजे देवपूजा करताना स्वच्छता ठेवणे हे सुद्धा गरजेचं आहे. सहसा जेव्हा तुम्ही बाहेरून येता तेव्हा आंघोळ करूनच मग देवपूजा ही करावी. त्याचबरोबर मंडळी देवघर सुद्धा स्वच्छ ठेवणे हे देखील महत्त्वाचं आहे, कारण जे लोक अस्वच्छ असतात किंवा ज्यांच्या मनात सतत मलिन विचार येत असतात अशा लोकांकडे नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा या लवकर आकर्षित होत असतात. आता मंडळी देवपूजा करताना पाळायचा पाचवा नियम म्हणजे जेव्हा पण तुम्ही पूजेला बसाल तेव्हा कधी कुणाबद्दलही वाईट गोष्टी बोलू नका. त्याचं कारण असं आहे की जर खरोखर अंतःकरणातून तुम्ही एखाद्याला वाईट बोलला तर तो शब्द खरा होऊ लागतो. भले त्यावेळी तुम्ही रागात असाल किंवा खरोखर एखाद्या व्यक्तीच्या तुम्हाला राग आलाय किंवा खरोखर एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास झालाय तेव्हा तुम्ही त्याला मनापासून वाईट बोललाय, पण ती वेळ निघून गेल्यानंतर तुम्हाला तुमचा राग शांत झाल्यानंतर तुम्हाला सुद्धा या गोष्टीचा पश्चाताप होतो की आपण असं बोलायला नव्हतं पाहिजे होतं. पण एकदा तोंडातून गेलेला शब्द, एकदा तोंडातून गेलेली वाचा ही माघारी येत नसते. आणि म्हणूनच आज आपण एखाद्या विषयी वाईट बोललो तर त्याचं भविष्यात देखील आपल्याला फळ हे भेटल्याशिवाय राहत नाही आणि आपण केलेलं कर्म हे फिरून आपल्याकडे येत असतं, हे सुद्धा लक्षात ठेवा. आता मंडळी यामध्ये सहावा नियम म्हणजे, आणि हा नियम पूजापाठ साधना करणाऱ्या व्यक्तींना तर अवश्य पाळावा लागतो, ते म्हणजे पूजापाठ करत असताना काही लोकांना बरेच अनुभव येत असतात. त्यामध्ये काही आवाज ऐकू येणे, डोळ्यासमोर प्रकाश दिसणे किंवा विशिष्ट सुगंध येणे असे अनेक अनुभव लोकांना येत असतात आणि हे संकेत असतात की देवी कृपा तुमच्यावर होत आहे. पण यामध्ये नियम हा पाळायचा असतो की तुम्हाला येणारे अनुभव हे कधीही दुसऱ्याला सांगायचे नसतात. बऱ्याच लोकांना तर सवय असते की समजा रात्री जरी एखादं स्वप्न त्यांना पडलं तर सकाळी उठून मी कधी हे स्वप्न सगळ्यांना सांगतोय असं त्यांना होत असतं. आणि ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की अशा लोकांवर कधीही देवी कृपा होत नाही. कारण मंडळी बऱ्याच काही सूक्ष्म शक्ती असतात, बऱ्याच गुप्त शक्ती देखील असतात ज्या तुम्हाला भक्ती मार्गात पुढे नेण्यासाठी तुमच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करत असतात. आणि जेव्हा तुम्ही असे अनुभव, तुमचे असे प्रसंग इतरांना सांगता तेव्हा मग पुन्हा तुम्हाला असे अनुभव होत नाहीत किंवा असे अनुभव तुमच्यावर घडत असतील तर या गोष्टी घडत नाहीत आणि त्याचमुळे भक्ती मार्गात देखील तुमची प्रगती पुढे होत नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की आपले अनुभव किंवा आपल्यासोबत घडलेला प्रसंग हा कधीच इतरांना सांगू नका. मुळात अशा गोष्टी सर्वांसोबत घडत नाहीत. तुमच्यासोबत जर अशा गोष्टी घडत आहेत तर तुम्ही नशीबवान आहात. जर तुम्हाला या संकेतांचा अर्थ कळत नसेल किंवा असे नक्की का होतंय हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर फक्त तुमच्या गुरु महाराजांना किंवा तुमच्या मनात ज्यांच्याविषयी आस्था आहे, श्रद्धा आहे अशा लोकांचं तुम्ही मार्गदर्शन घ्या. पण तुमचे अनुभव, तुमच्यासोबत घडलेला प्रसंग हा इतरांना सांगायचा नसतो, कारण पुन्हा मग तुम्हाला असे अनुभव घडत नाहीत. तर मंडळी हे होते देवपूजा करताना पाळायचे काही नियम. आता हे नियम थोडक्यात मी तुम्हाला काही महत्त्वाचे नियम सांगितलेले आहेत, तर या गोष्टींचे तुम्ही पालन करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि अजून पण सविस्तरपणे जर तुम्हाला सर्व नियम पाहिजे असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, याच्यावर देखील आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. तर मंडळी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जर तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा हे सुद्धा लिहायला विसरू नका. अलख निरंजन आदेश.